पत्रलेखनाची देशप्रेम किंवा सैनिकांची जाणीव त्यांना व्हावी, त्यांच्याबद्दल आदर व्हावा या हेतून हा उपक्रम आहे.
स्तुत्य उपक्रम आहे. आम्ही सर्वांनी, म्हणजे मी आणि माझ्या सर्व शिक्षक सहकारी भगिनींनी ह्यामध्ये पत्र लिहिलेली आहे.
करत असताना खरोखरच आपल्या देशबांधव आपल्यासाठी सैनिक सीमेवर आपलं रक्षण करत असतात आणि ह्या रक्षणामुळेच आम्ही या ठिकाणी निवांत राहतो.
या उपक्रमाद्वारे त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त होईल. शिवाय आमच्या विद्यार्थ्यांना पत्रलेखन कसं करावं याची
आपण पण पत्र लिहिलं का मग?
आर्मीमध्येच आहे आणि मी नेहमी त्याला स्पीड पोस्ट करते, पण आता मला विनंती होते.
सर्व आमची खूप काळजी घेत असता, बॉर्डरवर राहून तुम्ही आमची रक्षा करत असता आणि केवळ तुमच्या रक्षेमुळेच आम्ही इथं आमचे सर्व सण आनंदाने साजरे करू शकतो. आणि तुम्ही जसं म्हणजे आपल्याला श्वास घेण्यासाठी ऑक्सिजन जसा महत्त्वाचा असतो तसं आमच्यासाठी तुम्ही महत्त्वाचे आहात. कारण जर तुम्ही तिथं राहून जर आमची आमचं रक्षण केलं नाही तर आज आम्हाला आमचे सर्व सर्व सण आनंदात साजरे करता येणार नाहीत. आणि एवढंच नाही तर आम्ही इथं असं सुखामध्ये पण राहू शकत नाही. आणि तुम्ही तिथं स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता आमचं रक्षण करता, याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. आणि म्हणून.
देशाच्या सीमेवर झगडत असतो, त्यालाही आपण रस रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या हव्या पाहिजेत, कारण तोच खरा आपला रक्षक आहे. तो आपल्या रक्षा करतो आणि आपल्याला खरं आ ते जे सैनिक सीमेवर उभे आहेत त्यांच्यामुळेच इथे बसल्या बसल्या सुरक्षित वाटत आहे.
राबवला गेला आहे की प्रत्येक विद्यार्थिनीने सैनिकांना एक राखी पाठवायची आणि त्याचसोबत आपले शुभेच्छा पत्र लिहायचे. तर आम्ही सर्व विद्यार्थिनी सैनिकांना राखी पाठवणार आहे, कारण का जो भाऊ आपल्या संपूर्ण जीवन आपल्या बहिणींसाठी किंवा संपूर्ण देशासाठी पणाला लावतो, आपल्या जीवाची पर्वा करत नाही, त्या भावासाठी आम्हाला असं वाटलं की काहीतरी करावं, म्हणून मग आम्ही प्रत्येक सैनिकाला एक एक राखी आणि एक शुभेच्छा पत्र पाठवणार आहे आणि नक्कीच त्यांनाही पाहून खूप गहिवरून येणार आहे. आणि शाळेनं हा उपक्रम राबवला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
आभार मानतो आणि एक सैनिकाचं मनोगत काय आहे, हा सण जे आहे रक्षाबंधन, हा सण आपल्या पौराणिक ग्रंथामध्ये श्रीकृष्णाला बोटाला लागलं होतं आणि त्याला चिंधी, त्याच्यातून रक्त गळत होतं. त्यावेळेला द्रौपदीनं त्याच्यावरती चिंधी बांधली होती, का तर ते रक्त थांबावं म्हणून. हेच नातं रक्षाबंधनचं एका सैनिकाचं, जो की बॉर्डरवरती चोवीस तास त्याला एकही मिनिट आपल्या घरचा कुठलाही परिवार, भावना, गाव त्याला एकही मिनिट विचार करायला वेळ नसतोय. आणि याच्यातून आपण ज्या भावना या सणाच्या याच्यातून उत्पन्न करतो, आणि आज हा राखी पौर्णिमेचा सण ज्या तुम्ही राख्या पाठवताय, त्या राख्या बघून सैनिकांचं जे मनोबल आहे हे इतकं उंच शिखरावरती जातंय, हे तुम्हाला मला दोन शब्दात सांगता येत नाही. आज कुणाची, आज इथं असणारा कुणाचा भाऊ, दहावीनंतरच्या विद्यार्थ्यांचा भाऊ असेल, त्याला सुट्टी भेटत नसेल आमच्या सैनिकांना, त्याची बहीण इथं वाट बघत असेल, काय देवास ठाऊक की तो काही क्षणार्धात उभा असणारा माणूस हा एका तस्वीरमध्ये बदली होतो. अशा या सैनिकाच्या जीवनात असे भरपूर प्रसंग आहेत. सांगायला गेलं तर आपण हा जो उपक्रम आपण चालवला या संस्थेचे मी आभार मानतो आमच्या महाराष्ट्र राज्य सैनिक फेडरेशनतर्फे. आणि एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.